नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण मेकअप करताना बरेच वेगवेगळे प्रोडक्ट वापरतो, तर यातच कॉम्पॅक्ट पावडर व यावर ब्लश देखील लावतो. तर घरच्या घरी ब्लश व कॉम्पॅक्ट पावडर कशी तयार करावी हे मी या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे. तर येथे मी 4 गुलाबाची फुले घेतलेली आहे. फुले आणून ही अशीच पूर्ण नॅचरल पद्धतीने कोरडी होऊ द्यायची आहे आणि याच्या ज्या पाकळ्या आहेत ना, या पाकळ्या याप्रमाणे अलगद काढून घ्या आणि यासाठी याप्रमाणेच लाल गुलाब वापरायचे आहे. दुसऱ्या कलरचा गुलाब वापरू नका, म्हणजे यापासून जी पावडर तयार होऊन मिळेल ना, अगदी गोड गुलाबी दिसेल. हे बघा, याप्रमाणे अगदी खणखणीत वाळलेले असे गुलाबाचे फुले मी इथे घेतलेले आहेत. या पाकळ्या मिक्सरमध्ये टाकायच्या आहे आणि यामध्ये 1 चमचा भरून चंदन पावडर टाकायची आहे. चंदन पावडर आणि जर आपल्याकडे केसर असेल तर यामध्ये थोडेसे केसर पण टाका, नसेल तर नाही टाकले तरी देखील चालेल. व ही मिक्सरमधून छान बारीक वाटून घ्या. हे बघा, याप्रमाणे ही पावडर बारीक वाटून घेतली आहे. याप्रमाणे ही तयार झालेले आहे. तर आपल्याला जी परफ्यूम आवडत असेल ती परफ्यूम यामध्ये थोडीशी टाकायची आहे, साधारण अर्धा चमचा भरून, म्हणजे यामुळे याचा छान असा सुंदर वास येतो. आपल्या आवडीनुसार आपण कुठल्याही कंपनीच्या परफ्यूमचा इथे वापर करू शकतो. आणि यातच 1 चमचा गुलाबजल हे देखील टाकायचे आहे व हे छान प्रथम मिक्स करून घ्या. हे बघा, याचा रंग किती सुंदर असा आला आहे. याप्रमाणे ही तयार झाली की थोडीशी अशीच ड्राय होऊ द्या. आता ही पूर्णपणे कोरडी झालेली पावडर एका वाटीमध्ये याप्रमाणे प्रथम संपूर्ण चाळून घ्या. अगदी सॉफ्ट अशी पावडर आपल्याला तयार होऊन मिळणार आहे. आणि हो, आपल्याला मी सांगितले आहे की येथे मी कॉम्पॅक्ट पावडर देखील दाखवणार आहे, तर कॉम्पॅक्ट पावडरची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर त्याप्रमाणे तुम्ही compact powder देखील तयार करून घेऊ शकतात. एकाच व्हिडिओमध्ये दाखवल्याने व्हिडिओ खूप लांबतो, म्हणून मी दोन व्हिडिओ तयार केलेले आहेत. ही पावडर आपण कॉटनच्या स्वच्छ रुमालाने देखील याप्रमाणे काढून घेऊ शकतो. तर याप्रमाणे एक रिकामी डबी घ्या आणि यामध्ये ही जी पावडर आहे ही संपूर्ण पावडर टाकून द्या आणि ज्या वेळेस हवी त्यावेळेस आपल्याला याचा वापर करता येतो. आणि जर तुम्हाला ही ओली हवी असेल तर यामध्ये थोडेसे गुलाबजल टाकून पेस्ट तयार करा आणि यानंतर या डबीमध्ये भरून ठेवा, म्हणजे आपल्याला ती ओली हवी असेल त्याप्रमाणे मिळते. आणि जर कोरडी हवी असेल तर याप्रमाणे तुम्ही वापरू शकतात. हे बघा, याप्रमाणे मी compact powder देखील तयार केली आहे व ही roojpowder देखील तयार केली आहे. दोन्ही पावडर अगदी नॅचरल आणि घरगुती आहेत. सहजतेने घरच्या घरी तुम्हाला दोन्ही पावडर तयार करता येतील. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.